मित्रांनो, आत्ताच मार्को नावाचा चित्रपट बघितला गेला आहे. जर का या मूवीच्या नावातच मारा आहे तर जेव्हा मी या चित्रपटाचा प्रत्येक सीन बघत होतो यामध्ये कोण ना कोणतरी मरत होतं. मला वाटलं इंटरवलपर्यंत सगळे कॅरेक्टरच संपतायत का काय, त्यानंतर ते काय दाखवतील असा प्रश्न मला पडला. पण मेकर्सने सांगितलं की आता आम्ही जे काही दाखवणार आहे ते तुम्ही बघायला तयार आहे का? मग माझ्या अंगातला धाडशी माणूस जागा झाला आणि मी म्हणालो, दाखवा काय दाखवायचं आहे ते, आपण तयार आहे. पण मी प्रामाणिकपणे सांगतो, मी तयार नव्हतो. मीच काय तर या चित्रपटातला विलनसुद्धा हे सीन करायला तयार नव्हता. तो सुद्धा चार पाच दिवस टेन्शनमध्ये होता की आपण काय करतोय. मार्कोची संपूर्ण स्टोरी पुढे सांगेनच, पण जरा माझा अनुभव याबद्दल सांगतो. मी या मूवीला गँगस्टर मूवी असेल असं समजूनच बघायला गेलेलो. मधल्या भागापर्यंत चित्रपट तसाच चालू होता, पण सिक्वेल नंतर या चित्रपटानं पूर्ण रूपरेषाच बदलली. माझ्या जवळचे दोन चार जण निम्मे सीन बघूनच पळून गेले. एका वाक्यात सांगायचं झालं तर ॲनिमल आणि किलचा बाप मार्को नक्कीच आहे. संदीप रेड्डी वांगाने सांगितलेलं की असली वायलन्स काय आहे ते मी तुम्हाला लवकरच दाखवेन, आणि ते त्यांनी करून दाखवलं. मार्कोने सगळ्या लिमिट या बाबतीत क्रॉस केले आहेत. या पिक्चरची स्टोरी एकदम साधी आहे. एक गँगस्टर फॅमिली आहे आणि त्यांचं एक साम्राज्य आहे. ते सोन्याचा व्यापार करत आहेत. मार्को या कुटुंबाचा दत्तक पुत्र आहे. यामध्येच काय होतं की या कुटुंबामध्येच कुणाला तरी मारलं जातं. मार्को त्याचा बदला घ्यायला व मारेकऱ्याला शोधायला बाहेर पडतो. या मूवीची हीच सरळ अशी स्टोरी आहे. या पकडापकडीत मारकाट म्हणजे मारामारी चालू होते. मार्को जो घावल त्याला ठोकत असतो. एवढा व्हायलेन्स दाखवला आहे की मला विचार पडला या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने परमिशन कशी दिली. आपण मान्य करूया की ॲडल्ट मूवी आहे, पण भारतीय प्रेक्षक हे सगळं बघायला तयार तर आहेत का? इंटरवल नंतर एक विलन मार्कोला ब्लॅकमेल करण्यासाठी डील करायला येतो, तर त्याला पार्सल करून पाठवलं जातं त्याच्या भाषेमध्ये. असे बरेच सीन आहेत फाईटचे जे एका टेकमध्ये घेतलेले आहेत. हिरोने यावर खूप मेहनत घेतली आहे. असे असे सीन दाखवले आहेत की भारताच्या इतिहासात आत्तापर्यंत मी असे रक्तरंजित सीन बघितलेले नाहीत. या चित्रपटातला विलनसुद्धा एवढा डिस्टर्ब झाला होता की चित्रपटाचं शूटिंग संपल्यानंतर सामंदिरात दर्शनासाठी तो गेला होता मन शांत करायला, असं त्यांना सांगितलं. खरं सांगतो मित्रांनो, पिक्चरच्या शेवटच्या तीस मिनिटात असं दाखवलंय की ते बघायला दगडी काळजाचा माणूस पाहिजे. या मूवीचा हिरो Unni Mukundan भावाला सलाम आहे. या चित्रपटाच्या ॲक्टिंगने त्यानं यशला सुद्धा मागं टाकलं आहे. यात गाणी पण दोनच आहेत, जरासुद्धा टाइम वेस्ट केलेला नाही. तुम्हाला पण असे चित्रपट बघायला आवडत असतील तर जावा, बघा, एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही पण कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.